आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. फर्जना पठाण यांना जळगाव येथे राष्ट्रीय पुरस्कार राणी झलकारी वीरांगना शौर्य महिला पुरस्कार प्रदान. नांदेड येथील राज्य मध्यवर्ती संघटनेच्या पदाधिकारी सौ फर्जना पठाण I T I Nanded यांना दिनांक तेवीस मार्च रोजी गुरुदेव सेवा मंडळ जळगाव खानदेश येथे राष्ट्रीय पुरस्कार राणी झलकारी वीरांगना शौर्य महिला पुरस्कार महाकुंभाच्या सदस्या सर्व व प्रमुख पाहुण्यांनी पठाण मॅडमचे खूप कौतुकाने त्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचे गुणगौरव केले. पठाण मॅडमने अनेक कर्मचाऱ्यांचे, महिला असो पुरुष असो, सर्वांना समानतेचा हक्क मिळवून दिला. I T I कौशल विभागाला लाभलेली एकमेव कर्मचारी न्याय देणारी फर्जाना पठाण मॅडम यांनी जळगाव जिल्ह्यातील चतुश्रेणी कर्मचारी लक्ष्मी तेजी यांना न्याय मिळवून दिला. जळगाव येथे पठाण मॅडम आले असता लक्ष्मी तेजी यांची आरती करून त्यांना देवाचे स्थान दिले. माझ्यासाठी तुम्ही माझे देव आहात असे म्हणून त्यांनी अश्रू ढाळलेत. अशा थोर देवासारख्या धावून जाणाऱ्या फर्जाना पठाण मॅडमचे सर्वत्र गुणगौरव करण्यात आले. कर्मचाऱ्यांचा संप असो, मोर्चा असो, सर्वात अगोदर पठाण मॅडमचा सहभाग असतो. कौशल्य विभागाची I T आयची पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाशीर ओळखल्या जाणारी, सत्याची बाजू मांडणारी, कोणालाही न घाबरणारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सन्मान करणारी, सर्व अधिकारी सुद्धा पठाण मॅडमचा खूप सन्मान करतात. I T I डिपार्टमेंटला लाभलेली व्हायरल महिला आहे. सत्याची बाजू मांडणारी, वरिष्ठांना कळवणारी एकमेव ही सत्यवादी महिला आहे. त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, जळगाव.
बोला.
नमस्कार, सलाम अलैकुम, सत श्री अकाल, जय भीम. मैं नांदेड़ से ये पुरस्कार के लिए मैं यहाँ पर जलगांव जिले को आई हूँ. मेरी ये पुरस्कार दूसरा पुरस्कार है. सच में बहुत अच्छा लगा कि ये जलगांव जिले में गुरुदेव सेवा मंडल ने जो पुरस्कार किया है, वो वो योग्य आदमी को, जिसको मिलना चाहिए, उसको ये पुरस्कार मिला है. तर मी त्यांना मी खूप खूप त्यांचा आभारी आहे. आणि रमजानचा महिना चालू आहे. रमजानचा महिना चालू असून सुद्धा मी या पुरस्कारासाठी आलेले आहे इथं. खरोखरच हे पुरस्कार मिळावं त्यांनाच मिळालेला आहे आणि हे पुरस्कार असे वर्षाला होत राहावं आणि ज्यांना सन्मान मिळावं, खरोखरच ते योग्य ते काम करते, चांगले काम करते, त्यांना सन्मान मिळावं, त्यासाठी हे पुरस्कार खूप गरजेचं आहे. त्या त्यांची आणखी जब जबाबदारी वाढली या पुरस्कारामुळे, आणखी चांगले कामं करतील अशी मी अपेक्षा करते. आणि जळगाव जिल्ह्याला मी सर्व प्रथम एकदा त्यांचं स्वागत करते आणि त्यांचे खूप खूप आभारी आहे.
बोला.
मेरा नाम लक्ष्मी किशन तेजी है और आज ये जो गुरुदेव गुरुदेव सेवा मंडल की तरफ से जो मुझे मान सम्मान मिला है, इस मान सम्मान दिलाने के पीछे हमारे फरजाना मैडम का बहुत बड़ा हाथ है. इसलिए मैं उनका और वक्फ मंडल का भी बहुत बहुत धन्यवाद करती हूँ. और हम और जो मुझे न्याय मिला है और आज जो न्याय मिलाने के लिए जो मुझे अ, जो सम्मान मिला है उसके पीछे फरजाना मैडम का बहुत बड़ा हाथ है, इसलिए मैं ये मंडल का और मैडम का खूब खूब धन्यवाद करती हूँ। और जो उपोषण मैंने जो हाँ,
नौ दिन का उपोषण.
नौ दिन के जो उपोषण पे बैठी थी, उसमें सही तरीके से न्याय दिलाने के पीछे जो मैडम ने मुझे साथ दिया, उसके लिए मैं खूब आभार मानती हूँ उनका। और अपने अ, गुरुदेव सेवा मंडल का भी मैं बहुत अ, आभारी हूँ, जिन्होंने मेरा आज सम्मान किया। और एक और नारी जाति को हर छोटे ब- बच्चियों से लेकर बड़ों तक का मेरा यही कहना है कि अपने अधिकार के लिए, अपने सम्मान के लिए हमेशा चाहे कुछ भी क्यों ना करना पड़े, उसके लिए तत्पर रहे, गांधी मार्ग से चले, हमेशा न्याय मिलेगा और सबको यश मिलेगा। और आप हमेशा कार्य करते रहिए, अच्छे कार्य करते रहिए और इसी तरह मान सम्मान हर कार्यकर्ताओं का होते रहे।
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.